नमस्कार, टेन्शन घेऊ नका, आहेत Vastukaka. आज आपण अग्नेय कोनाचे म्हणजेच साऊथ ईस्ट झोनचे महत्त्व पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घरातील अग्नेय कोन म्हणजेच साऊथ ईस्ट झोन हा फार महत्त्वाचा मानला जातो. हा कोन अग्नी तत्वाचा आहे, म्हणूनच याचा थेट संबंध स्वयंपाकघर, ऊर्जा, धन व आरोग्य यांच्याशी असतो. आपण याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. अग्नेय कोनाचे महत्त्व. ही दिशा अग्निदेवतेची आहे. इथे योग्य वापर केल्यास घरामध्ये समृद्धी, आरोग्य आणि आनंद टिकतो. चुकीचा वापर झाल्यास घरातील स्त्रियांना आजार, वादविवाद, पैशाचे नुकसान व मानसिक ताण येऊ शकतो. आग्नेय कोनामध्ये कोणत्या गोष्टी योग्य आहेत? स्वयंपाकघर सर्वात उत्तम अशी जागा. गॅस स्टोव्ह, ओटा, मायक्रोवेव्ह, टोस्टर, ओव्हन यांसारखी अग्नीशी निगडीत साधने आग्नेय दिशेत ठेवावीत. विद्युत उपकरणे, heater, geyser, inverter, battery, fridge यासाठी हा कोन चांगला मानला जातो. आग्नेय कोनामध्ये टाळावयाच्या गोष्टी. बेडरूम या कोपऱ्यामध्ये नसावा. इथे झोपल्याने तणाव, भांडणे, आजारपण वाढते. पाणी तत्वाच्या गोष्टी जसे की विहीर, बोरवेल, पाण्याची टाकी, वॉश बेसिन, वॉटर फिल्टर कधीही आग्नेय दिशेस ठेवू नयेत. टॉयलेट किंवा बाथरूम असणे अशुभ मानले जाते. आग्नेय कोनाचे फायदे. योग्यरित्या स्वयंपाकघर व विद्युत उपकरणे ठेवली तर घरातील सदस्यांचे आरोग्य व ऊर्जा वाढते. घरातील स्त्रियांना त्रास कमी होतो. आर्थिक स्थितीत सुधारणा होते. खास टीप: स्वयंपाक करताना स्त्रीचे तोंड पूर्वेकडे असेल तर अत्यंत शुभ मानले जाते. गॅस स्टोव्ह आग्नेय कोनाच्या नेमक्या भागात ठेवणे सर्वोत्तम. पाण्याशी निगडीत वस्तू या कोपऱ्यात आल्यास वादविवाद व आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. धन्यवाद.